तळेगाव ढमढेरे येथील वेळनदी पुलावरील रस्त्याची अद्याप दुरुस्ती नाही. शिरूर तालुक्यातील तळेगाव ढमढेरे येथील वेळनदी पुलावरील रस्त्याची अद्याप दुरुस्ती करण्यात आलेली नाही. तळेगाव ढमढेरे येथील वेळनदी पुलावरील रस्ता तळेगाव ढमढेरे न्हावेरे रस्त्याला जोडलेला असून कासारी फाटा ते अहिल्यानगर पुणे महामार्गाला जोडलेला आहे. पुलाजवळील रस्त्यावर अतिशय मोठे खड्डे पडलेले असून रस्त्याचे अद्याप डांबरीकरण करण्यात आलेलं नाही. पुलाजवळील रस्ता वेड्यावाकड्या वळणाचा असून या रस्त्यावर दुहेरी खड्डेही पडलेले असल्यामुळे रस्त्यावरून प्रवास करणारी वाहनं हेलकावत प्रवास करत असतात. अहिल्यानगर पुणे महामार्गाच्या दिशेनं जाणारा पुलाजवळील रस्ता चढ उताराचा असून रस्त्याचा डांबरीकरण उखडलेला आहे. या पुलावरील रस्त्यांवरून कासारी, बुरुंजवाडी, कवठेमळा, कोंडापुरी, खंडाळे, रांजणगाव, गणपती, MIDC, Karegaon, Saradwadi, Shirur, Ahilyanagar तसेच तळेगाव ढमढेरे, माळवाडी, विठ्ठलवाडी, पाटेठाण, राहूर, पिंपळगाव, यवत, देवकरवाडी, न्हावी सांडस, सांगवी सांडस, पिंपरी सांडस, वाडे बोल्हाई, अष्टापूर, भवरापूर, हिंदगाव गाव, केसनंद या गावांकडे जाणारी येणारी वाहनं तसेच प्रवासी प्रवास करत असतात. या पुलावरील रस्त्याच्या दुरुस्तीला निधी बऱ्याच दिवसांपूर्वी मंजूर झाल्याचं समजतंय. पुलाजवळील अपूर्ण अवस्थेत असलेल्या रस्त्याचं डांबरीकरण कधी होईल तसेच पुलावर पडलेले खड्डे कधी बुजवण्यात येतील असा सवाल वाहन व प्रवासी चालक करत आहेत.